नमस्कार मित्रमैत्रिणींनो, A.K. Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. जागतिक आदिवासी दिन या आदिवासी दिनाविषयीची थोडक्यात माहिती मी आपल्यासमोर सादर करत आहे. परंतु त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोर दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझा प्रत्येक व्हिडिओ तुमच्या मोबाईलवरती दिसेल. आदिवासी या शब्दाचा अर्थ आदी म्हणजे आधीपासून किंवा पूर्वीपासून, वासी म्हणजे वास्तव्य करणारे किंवा राहणारे. आज आपण जागतिक आदिवासी दिन याबद्दल थोडक्या थोडक्यात माहिती पाहूया. सर्वात आधी तुम्हा सर्वांना जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. नऊ ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी जगभरात आदिवासी बांधव एकत्र येऊन आपल्या संस्कृतीप्रमाणे वेशभूषा, गायन, नृत्य करून हा दिवस साजरा करतात. आजही जगाच्या कानाकोपऱ्यात अनेक आदिवासी जमाती राहतात. निसर्गाच्या सानिध्यात, जंगलात, दऱ्याखोऱ्यात राहत आहेत. आजच्या या आधुनिक जगाच्या दुनियेतही दुनियेतही झगबगाट झगमगाटीपासून आजही अनेक लोक कोसो दूर आहेत. आधुनिक जगापासून दूर असल्याने ही आदिवासी जमात शिक्षण, आरोग्य, रोजगार व इतर अनेक सोयीसुविधांपासून वंचित राहिले आहेत. अनेक वर्षानंतर संयुक्त राष्ट्राच्या हे लक्षात आले की जगातील अनेक आदिवासी बांधवांनी निसर्ग जपण्याचे असे मोलाचे कार्य केले आहे. त्यामुळे सरकारने त्यांना जंगलाचे, पर्यावरणाचे रक्षणकर्ते असे म्हणतात. या आदिवासी जमाती समाजाशी जोडल्या जाऊन त्यांची प्रगती व्हावी यासाठी संयुक्त राष्ट्रसंघाने नऊ ऑगस्ट एकोणावीसशे चौऱ्याण्णवपासून या दिवशी जागतिक आदिवासी दिवस म्हणजेच International Day of Indigenous People घोषित केला. तेव्हापासून जगभरातील आदिवासी बांधवांना मूलभूत सुविधा व त्यांचे हक्क मिळावे यासाठी जागतिक स्तरावर प्रयत्न सुरू झाले. आपल्या भारतीय संविधानामध्येही आदिवासी जमातीचा उल्लेख केलेला आहे. त्यांच्या विकासासाठी संविधानामधील सर्वाधिक अनुच्छेद आदिवासी जमात आदिवासी समाजाच्या हितरक्षणासाठी आहे. आदिवासी समाजाची एक स्वतंत्र जीवनशैली, रूढी, परंपरा व सामाजिक कायदे आहेत. परंतु ब्रिटिश राजवटीत जमिनी व जंगलावरील त्यांचा हक्क हिरावून गेला होता. त्यांच्या संपूर्ण समाजव्यवस्थेवर त्याचा प्रतिकूल परिणाम झाला. म्हणून नंतर त्यांना विविध समा विविध समस्यांना तोंड द्यावे लागत होते.
आदिवासी समाजाला आपले हक्क व न्याय मिळवून देण्यासाठी पेचा कायदा अस्तित्वात अस्तित्वात आला. या कायद्या कायद्याचे प्रमुख सूत्र आदिवासी संस्कृती, प्रथा, परंपरा यांचे जतन संवर्धन करणे व ग्रामसभेतून आदिवासी बांधवांची संस्कृती, प्रथा, परंपरा याचे जतन करणे, संवर्धन करणे हे उद्दिष्ट यातून साकारले जात आहे. आजच्या काळात सरकारने त्यांना त्यांचे हक्क मिळवून दिले आहेत. त्यांना शिक्षणाचे महत्त्व समजून देऊन ते सुद्धा आता प्रगतीच्या वाटेवर आहे. शैक्षणिक क्षेत्रात ते प्रगती करू लागले आहेत. शेवटी इतकंच म्हणावंसं वाटतं की जंग जंगल राखले तुम्ही, परंपरा जपल्या तुम्ही, जंगल राखले तुम्ही, परंपरा जपल्या तुम्ही, निसर्ग देवतेचे देवपण श्रद्धेने जपले तुम्ही, निसर्ग देवतेचे देवपण श्रद्धेने जपले तुम्ही, म्हणूनच सर्व आदिवासींचा सन्मान करतो आम्ही, म्हणूनच सर्व आदिवासींचा सन्मान करतो आम्ही. जय हिंद, जय भारत, जय आदिवासी. मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्कीच कळवा. परंतु तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला मात्र विसरायचं नाही. धन्यवाद.